हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे आणि आज मी पूर्ण ब्लॉगला ओव्हर व्हॉईस केलं आहे, कारण काय झालेलं, काहीतरी मोबाईलचा इश्यू झालेला, त्याच्यामुळं आवाज माझा आहे ना, म्हणजे आवाजच आला नाही. मी सगळं शूट केलं, सगळं झालं आणि त्याच्यानंतर चेक केलं, ब्लॉग एडिटिंगला बसले तेव्हा, तर तेव्हा आवाजच नाही, कोणत्याच शूटला काहीच आवाज नाही. म्हटलं काहीतरी आपल्याकडून प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे म्हटलं आजच्या ब्लॉगला आपण सगळीकडे ओव्हर व्हॉईस करूयात. सकाळची जी कामं होती, मिलनचा शेक, तृषाचा शेक, माझी कॉफी, ते सगळं आवरून झालं आणि ते तृषा उठली होती. मग तिच्यासोबत थोडासा वेळ घालवायला लागतो. रोजचं तेच. मग आल्या उठल्या उठल्या प्रश्न असतात, पप्पा कुठे, हे कुठे, तू काय करते. मग थोडासा त्याच्यासोबत टाईम घालवायचा. मिलनचं जायचं होतं जिम, मिलनला जिमला जायचा टाईम होता. मग त्यांची पाणी बॉटल, शेक, त्या सगळ्या गोष्टी रेडी झाल्या. आणि आज मागे लागलेली की मला पण यायचं, मला पण न्या, कारण उठल्या उठल्या ती उठते आणि ते जातात, असं होतं काहीसं रोजचं तेच आहे. आता सध्या वॅकेशन चालू आहेत तिला, त्याच्यामुळे सगळं काही निवांत आहे. पण मिलनच्या जिममुळे लवकर उठावंच लागतंय. त्याच्यामुळे तिला वाटतं की रोज कसं दोघं जातात स्कूलला, मिलन तिला स्कूलला सोडतात आणि आल्यानंतर जिमला जातात. पण आता ते जातात निघून, ती राहते घरी. आणि एक मुलीचं आणि बापाचं असं बॉन्डिंगच वेगळं असतं. तसं ह्यांचं पण आहे, रोजचं तसंच आहे. जिमला जातात आणि हिचं इकडं रडाकडी चालू होती की मला जायचं आहे, मला जायचं आहे. मग तिला नादवून वगैरे असं जरा शांत करावं लागतं, कारण झोपेतून उठल्या उठल्या तसंही किरकिर वगैरे होतीच मुलांची. थोडंसं शांत केलं, जवळ घेतलं, समजून सांगितलं आणि मग छानपैकी तिच्या केसांना आहे ना ऑइल लावून टाकलं. कारण मग आता काय व्हॅकेशन आहे, तिकडे तिकडे खेळत असते, मग ते केसांमध्ये फार गुंता धूळ ते सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यापेक्षा ऑइल लावून छान वेणी वगैरे बांधून टाकली ना की केस पण तिचे व्यवस्थित राहतात आणि गुंता जास्त होत नाही. कारण स्कूलमध्ये कशी दोन वेण्या वगैरे घालून तिला पाठवून देते, तिथे स्कूलमध्ये बसलेली असते, त्याच्यामुळे एवढं काय केस काही खराब होत नाहीत. पण असं इकडे घरी सुट्ट्या वगैरे असेल ना तर केस काय वेणी घालू देत नाही ती खरं तर, मग अशीच बांधून असतात. मग ते इकडे तिकडे खेळते, धूळ वगैरे, त्याच्यामुळे गुंता वगैरे सगळ्याच गोष्टी होतात. मग दूधवाले बाबा आलेत आणि ती खेळते बाहेर गाडी. म्हटली मी गाडीवरती दूध घेऊन येते बरं का आज, असं तसं मला ती सांगत होती. तर ते आवाज जर असता ना त्याला तर अजून छान वाटलं असतं. ती फार छान बोलत होती, थांब तू बाहेर येऊ नको, तू बाहेर येऊ नको, मी तुला गाडीवरती दूध आणून देते. तिला असं छान मज्जा वाटली की मी आज मम्मीला दूध देणार आहे. मग छान बाहेर खेळायचं काम चालू होतं तिचं आणि आनंद घेत होती सगळ्या गोष्टींचा. मग छान दूध वगैरे घेऊन आली ती माझ्यासाठी. किती छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मुलांना आहे ना आनंद भेटून जातो बरं का. कोणतीही छोटी गोष्ट असू दे, त्यांच्यासाठी ती किती मोठी असते, किती आनंद भेटतो त्यांना. आणि लहान मूल घरात असलं की घरच भरून जातं. अर्धा दिवस तिच्यात, अर्धा दिवस कामात, असं काहीसं होतं. आणि माझी भरपूर अशी कामं बाकी होते, कपड्यांच्या घड्या घालायच्या होत्या, भरपूरच कामं बाकी होते.
फरशी पुसायची होती, झाडू मारायचा होता, भांडे होते खूप, भांडेही घासायचे होते. कारण किती आपण बाकीची जरी कामं करत असलो ना, समजा हे शूट एडिटिंग, तरी पण घरातली कामं काही चुकत नाही. असं नाही म्हणू शकत आपण की नाही मला शूट आहे, मला एडिटिंग आहे, हे मी नाही करणार, हे दुसरं कोणीतरी करा. कारण करायलाच कोणी नाही आहे. किती काही असलं, किती प्रॉब्लेम आले तरी माझं मलाच करायचं आहे. खाणं पिणं, स्वयंपाक, भांडे, तृषाचं सगळं बघणं, घरातलं नीटनेटकं, स्वच्छता, साफसफाई, देवपूजा, सगळंच बारीक निरीक करून मग हे शूट, एडिटिंग या सगळ्या गोष्टींकडे वेळ द्यावा लागतोय. आणि मी अजून एक गोष्ट आता करायची ठरवली आहे की मला आहे ना ते चिनू माग लागली होती की तू आरी वर्क कर म्हणून. ती फार छान आरी वर्क करते, इतकं सुंदर ना, म्हणजे अगदी कमी वेळात ती शिकली, पण तिची फिनिशिंग वगैरे सगळं खूप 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 म्हणजे खूप जास्त भारी आहे. ते तिने नवरीचे ब्लाऊज बनवलेत, बाकी भरपूर कस्टमर्सचे तिने ब्लाऊज बनवलेत. जर तुम्हाला ते हवे असतील ना बघायला तर मला कमेंट करा, मी एखाद्या आपल्या ब्लॉगमध्ये आहे ना तिचे ते ब्लाऊज तिने वर्क केलेले सगळे तुम्हाला व्हिडिओ त्याचे दाखवेल मी. खूप सुंदर नवरीचे ब्लाऊज तर ना अप्रतिम तिने बनवले होते. त्याच्यामुळे ती पण मागे लागलेली की दीदी तू पण कर, आपण दोघी करूयात. पण मला त्यात इंटरेस्ट नाही आहे ते आरी वर्कमध्ये. मला ते ब्लाऊजही नाही आवडत, पण काय माहिती <laughs> नाही आवडत मला ते. आत्तापर्यंत मी आरीवर्कचा एकही ब्लाऊज नाही केला. माझ्या डोहाळ जेवणाला माझ्या जाऊबाईनीच तो बनवून घेतलेला, तेवढा एकच ब्लाऊज, नाही तर लग्नाचेही नाही, कसेच नाही. मी त्या आरीवर्कच्या म्हणजे केलेच नाही अजून. पण आता चिनूनी माझे 2 ब्लाऊज नेलेले आहेत, म्हटले की मी करून देते तुला, राहू दे, घाल, छान होतं, कोणत्या पण साडीवरती घालता येतात, असं तसं तिने ते म्हटलं ठीक आहे चल कर, तुला हौस आहे ना, तुला जमतं आहे ना तर कर. तर तिचे ब्लाऊज खरंच खूप छान असतात. तर आरीवर्कचं तर मी डोक्यात घेतलेलं नाही आहे की मलाही आलं पाहिजे, पण फॅब्रिक पेंटिंग मला फार आवडतं. पेंटिंग, स्केच, त्याच्यात घरातही आपल्या भरपूर मी काय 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 करत असते, भिंतीला हे येते, त्याच्यावरून तुम्हाला आयडिया आलीच असेल. मला या गोष्टींमध्ये खूप आवड आहे, कलर या सगळ्या गोष्टींमध्ये. तर म्हटलं आपण फॅब्रिक पेंटिंग का नको करायला, एकदा ट्राय तर करू, जमते की नाही जमत. आपलं आपलं जरी झालं, शिवपार्वती असतं, तृषासाठी काय काय मी पेंटिंग करू शकते मग फॅब्रिकवरती, मला ते शिकायचं आहे. पण आपल्या कारेगावमध्ये नाही आहे, मी चौकशी केली, पण आपण जिथे राहतो तिथे नाही आहे. शिरूरमध्ये क्लासेस आहेत, त्या ताईंशी माझं बोलणंही झालं आहे. म्हटलं की आहे घेते मी, फी वगैरे सगळं सांगितली, काय काय शिकवणार ते सांगितलं. म्हटलं आता मला आता कसं होतं नेमकं मामीकडेही जायचं आहे मुंबईला, आता थोडंसं ते सगळं ॲडजस्ट करून मग झालं ना निवांत की मग क्लासला आपल्याला जायला येईल. ते मी तुमच्याशी शेअर करेल, शिरूरमध्ये आहेत ते क्लासेस वगैरे, तर मी ती गोष्ट करणार आहे, म्हटलं तुमच्याशी शेअर करावी. आणि कोणी जर तुमच्यापैकी फॅब्रिक पेंटिंग केलं असेल, तर मला कमेंट करून सांगा की त्याचा उपयोग होतो नाही होत, क्लासेस कसे असतात, काय काय शिकवतात, काही फसवणूक नसती ना, काय सगळं सांगा मला, कारण मला माहीत नाही आहे. कारण तुमच्यापैकी जे ब्लॉग बघतायत कोणी केला असेल तर मला कमेंट नक्की करा की मी करू की नको करू, कारण मला या गोष्टींमध्ये इंटरेस्ट आहे आणि मनापासून इच्छाही आहे की मी ते फॅब्रिक पेंटिंग केलं पाहिजे. फायनली सगळी कामं झाली, सगळं काही आवरून घेतलं आणि त्याच्यानंतर म्हटलं भरपूर वेळ मॅडम बाहेर खेळतायत, काय पाणी पिण्याची त्यांना काय सूद नसेल की आपण पाणी पिलं पाहिजे, म्हणून तिला असं वेळोवेळी पाणी देत असते मी की तू पी, एवढं पी, लोटी लोटी पाणी दिलं ना की पिऊन टाक पिऊन टाक असं आठवण करून द्यायची. कारण घरामध्ये बॉटल तिची भरून असती, पण तिला ते मग घरात यायचं, खेळ थांबवायचा, पाणी प्यायचं, या सगळ्या गोष्टींचा येतो कंटाळा. त्याच्यामुळे मग थोडं थोडं मधी मधी पाणी दिलं ना की मग छान पिऊन घेते. खेळायसाठी बाहेर जर गेली ना तिला असं वाटतं की हिने मला परत घरातच बोलवायला नको, मी नुसतं खेळ खेळ खेळणंच पाहिजे मला, नको घरात. मग लगेच चिडचिड होणार, तोंड वाकडं होणार, रडायला येणार. पण कंटिन्यू तिला बाहेर नाही सोडू शकत खेळायला. आत्ता भरपूर वेळ माझे भांडे थोडीशी कामं होईपर्यंत बाहेर खेळली, आता तिला घरात घेतले, कारण आता मिलनही यायचा टाईम झाला. त्यांचा कॉल आलता की काय आणायचं आहे का, तर गावात नाही त्यांना मी त्यांना म्हणलं की वडापाव घेऊन या, म्हणजे वडे फक्त, कारण जो स्वयंपाक बनवला आहे आपण डाळ भात वगैरे म्हटलं त्याच्यासोबत तोंडी लावायला आपल्याला छान वडे घेऊन या. तर मग तृषासाठी ऑमलेटही करायचं होतं, म्हटली डाळ भात नको मला, मग म्हटलं अंडा करते तुझ्यासाठी. मग तिच्यासाठी छान ऑमलेट केला आणि मला डाळीला फोडणी द्यायची बाकी होती, एकीकडे डाळीला फोडणी एकीकडे ऑमलेट, अशी घरातली काहीशी माझी तारेवरची कसरत चालू होती. तेवढ्यात मिलन आले, टोमॅटो वगैरे पण ते सगळं सांगितलं होतं त्यांना. आणि मग घरी गेलेले आईंकडे, तर आईंनी वडा कांद्याची भाजी बनवलेली. मग छानपैकी वड्या कांद्याची भाजी ही आपल्याला आईंनी डब्यात दिली आहे, मिलननीही वडे घेऊन आलेले आहेत. मग हिची उचकापाचक चालू असते की काय आणले, आधी बघायचं असतं खायला काय आणले. त्याच्यानंतर तिला चारतच होते, तेवढ्यात आम्हाला जेवायला घेतलं मी. तिला म्हटलं खाली येऊन बस, आमच्यासोबत जॉईंट हो. तर मग तेच नाटकं, नाही मी इथं बसणार, मी तिथं बसणार, मी हे करणार ते करणार. तर आजचा काहीसा असा मेनू होता आपला. आपण जेवायला घेतलेले वडे, काकडी, टोमॅटो, गाजर सगळंच आहे, डाळ भात, आईंनी दिलेला वडा कांदा, गरमागरम मस्त फोडणीची डाळ, फार छान सगळ्या गोष्टीवर का. आणि आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ही मोबाईलमध्ये काय दाखवती, हो आवाज गेला त्याचा म्हणून सगळे प्रॉब्लेम झालेत. तर मिलनच्या मोबाईलमध्ये बैलाचं चित्र होतं, एक बैल होता तो मेला होता, त्याचा फोटो वगैरे अशी फ्रेम करून घेतलेला तो फोटो होता. तर दोघंही बाप लेकींना एवढं ते बैल आणि बैलगाड्याचा नाद खूप जास्त, बाप जैसी बेटी, ते मला ते सगळं सांगत होती. मग ते असं तसं या त्या गोष्टी. आणि सकाळपासनं काय इकडे येणंच झालं नव्हतं, कारण मला झाडांना वगैरे पाणी द्यायचं होतं, पण काही जमलंच नाही आज झाडांना पाणी द्यायला. मग हिचं चाललं होतं खेळायचं काम, परशुलाही सुट्ट्या आहेत, छान लक्ष ठेवतो, मग दोघं जण खेळतात. म्हटलं मग झाडांना पाणी देऊ का नको, देऊ का नको, हेच चालू होतं. नंतर ठरवलं की इव्हिनिंगला देते पाणी. तोपर्यंत तृषा मस्त खेळत होती. उन्हाळ्यात चालू आहे त्याच्यामुळे सगळ्यांनाच थंडगार खायची सवय म्हणजे आवडतं थंडगार खायला, तलप होती थंडगार खाण्याची. तर मग नीरजच्या पप्पांनी छान बर्फाचे गोळे आणले होते सगळ्यांसाठी, तृषालाही दिलं, पण तिला ऑलरेडी असं जरा नाक कोंदल्यासारखं झालं आहे तिचं. पण आता काय मुलं आहेत आणि हे सगळं बघितल्यावरती तर तिला असं वाटणार की मलाही खायला मिळालं पाहिजे. गोळा घेऊन आली, तिला म्हटलं घरात बसतो. मला इथे सांगत होती ती की घरात नको, मी इथे बाहेर मस्त निवांत बसते. असे शब्द वापरती ना आता, मोठ्यांचं कोणाचं काय ऐकलं ना की तेच फार शब्द वापरती. आत्ता मध्ये काहीतरी आम्ही दोघे कुठेतरी चाललेलो आणि आता मामीकडे जायचा विषय सतत घरात चालू असतो ना, मिलन विचारत असतात कधी सोडू काय, आपली गावची यात्राही आली आहे, मग कसं करायचं, कधी जायचं, आमचं चालू असतं ते बोलणं, मग ऐकत असती. मग अचानक बोलली ते त्या दिवशी की मला आहे ना खूप आठवण येते म्हणली फिशवाल्याची. ती मामीला म्हणजेच आजीला तिच्या फिशवाला बोलते हे सगळ्यांना माहिती. फिशवाल्याची खूप आठवण येते म्हणती, मला करमतच नाही आहे, कुठे जायचं, असं काहीतरी वेगळाच शब्द तिने वापरला, आता माझ्या लक्षात नाही येतं. तर मग असं काहीसं असतं सगळं, असं काही शब्द ऐकून येणार तेच सगळं बोलायचं चालू असतं इथे. मग नंतर छान माझी पाणी बॉटल भरली, 2-3 पाणी बॉटल, 3 पाणी बॉटल तर 100% होतातच दिवसभरात माझ्या, त्या 2-2 लिटरचं पाणी, आणि सवय लागली. तसंही मला आहे ना पाणी प्यायला खूप जास्त आवडतं. मिलन नाही, मिलनसाठी एक पाणी बॉटल ऑर्डर केलेली आहे, त्यांची बॉटल छान आहे, येईलच ती ही पाणी बॉटल. आणि आता कसं निवांत सगळं चालू आहे. आता दुपारचा टाईम झाला आहे, तिचं खाणं पिणं या सगळ्या गोष्टी केल्या ना, थोडंसं झोपायला घ्यावं लागतं तिला, कारण झोपवलंच नाही ना अजिबात की मग इव्हिनिंगला फार चिडचिड, स्टडीकडे लक्ष नाही, मग देवपूजाही मग किरकिर, ते सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे काहीही झालं, कितीही प्रॉब्लेमॅटिक सगळं असलं ना तरी मी तिची दुपारची 1 तास का होईना झोप होईल असं हे बघतच असते, कारण नको वाटतं मग थोडासा आराम शरीराला भेटला ना, तिच्यासाठीही चांगलं, माझ्यासाठीही चांगलं, थोडंसं घरही शांत राहतं. आता दुपारचा टायमिंग आहे, तर म्हटलं थोडंसं मग आता तिला आराम भेटला पाहिजे, झोपायला घेऊयात. झोपायचं नाव काढलं का मग लगेच किरकिर किरकिर येते तिला चालू होती. मिलनच्या कामासाठी आता बाहेर गेलेले आहेत, सध्या वर्कलोड खूप आहे, त्याच्यामुळं ते त्यांना बाहेरची कामं खरंच खूप जास्त आहेत. तर मग आता काही तुम्हाला कमेंट असतील, काही प्रश्न असतील आमच्याबद्दल तर नक्की करत जा कमेंट. मी जेवढं शक्य होईल तेवढ्या प्रश्नांची उत्तरं देत जाईल. ब्लॉग आवडतात का, काही प्रॉब्लेम आहे का, सगळं काही मला कमेंट थ्रू सांगत जा, कारण तुम्ही सांगितलं नाही की तर मला कळणार नाही. तर आजचा हा ब्लॉग आपण इथेच एंड करू, कारण आवाज आला नाही त्याच्यामुळे मला अर्धाच ब्लॉग इथे तुमच्याशी शेअर करावा लागलेला आहे. चलो बाय बाय, असेच फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.